राम राम साहेब. ऐकलंय मी. सगळ्याचाच राम राम घेत बसल्यावर काम कोणी करायचं? म्हणायचंय मी कामासाठीच आलोय साहेब. साठी आला. आम्ही काही इथं झक मारायला बसलोत का? एवढं रागवायला काय झालं साहेब? होणार नाही तर काय? ह्या लोड शेडिंगमुळं अख्ख्या तालुक्याच्या शिव्या खावं लागतात आम्हाला इथं. शब्दाचा महाराज खूप आहे. अहो, हे त्या मंत्र्यांच्या भ्रष्टाचारामुळे चाललंय सगळं. त्यांना कोणी काही बोलत नाही. गाढवा पुढं गीता वाचून काय उपयोग आहे का? हां, हे मात्र 100% खरं आहे बरं का. बरं बोला, काय काम आहे आपलं? विहिरीला पाणी लागलंय, मीटरसाठी अर्ज केला होता मी. चंदू सरोदे माझं नाव आहे. आपला विमा तयार आहे. 25,000 रुपये किमान खर्च आहे. 15,000 रुपये मीटरसाठी आणि 10,000 रुपये वर खर्च लागतो. नाही नाही साहेब, मला कारखान्याचं मीटर नको आहे, मला सब मीटर पाहिजे. अहो, मी त्याचेच तर म्हणतोय ना, पैसे नसतील तर मग मी एक सावकार आहे, त्याच्याकडून घ्या उचल. हां, त्या सावकाराकडे जाऊन घ्या. काय आहे, माझं वैयक्तिक प्रांजळ मत सांगितलं तुम्हाला. सावकाराकडे पसू उचललंय की फटकन काम होतं. हं? राम राम.
ये बैस चंदू.
थोडंसं काम होतं माझं.
तुझी शेती चांगली होती तवा तुझ्या बापाला म्हणलं होता सावकारी करी करा म्हणून. तवा नाही केले, तवा ऐकलं नाही. <laughs> आमच्या रक्तात नाही ना सावकारी करणं.
सावकारी करणं म्हणजे एक प्रकारची भडवगिरी. आईचं मंगळसूत्र मोडणं म्हणजे एक प्रकारचं भडवेगिरीच नाही का? हां, मला लवकर बोलता येतं, पण विचार करून बोलतो मी. <laughs> भडवेगिरी.
<laughs> मंगळसूत्र. <laughs> अरे, मंगळसूत्राचं महत्व नवरा जिवंत असेपर्यंत असतंय, नाही का? <laughs>
मंगळसूत्र, <laughs> मंगळसूत्र. <laughs> मंगळसूत्र. <laughs> आता माझा येईल. <laughs> कर्ज देऊ तुला? 2 महिन्याने तुमचे पैसे देऊन परत घेऊन जाईन. परत घेऊन मोडू नका पण. <laughs> हे घे कर्ज. <laughs> नाही मोडत मी, नाही मोडत. <laughs> तुम्ही काय जाणणार शेतकऱ्याचं मन? अरे, तुम्ही शेणातले गहू खाणारे लोक, तुम्ही मेलेल्या टाळूवर, मेलेल्या मड्याच्या टाळूवर तर लोणं खायला न भिणारे माणसं तुम्ही. <laughs> हं? घ्या इकडे तुम्ही. येतो मी.